मला वाटलंच होतं की साहित्यापेक्षा तुम्ही माझी राजकीय मुलाखत सगळी करणार आहात, त्यामुळे जरा वेगळा विषय दिला असता तर एकनाथ शिंदेचं अजून मला गुणवर्णन करता आलं असतं. परंतु आता मला फार अगदी थोडक्यात नाही, मॅनेजरचा प्रश्न नाहीये.
अच्छा, मॅनेजरमध्ये प्रॉब्लेम होता आधी.
कार्यकर्ता जो आहे तो काही म्हणजे त्याला कमी समजण्याचं कारण नाहीये. आमचे शिवाजी पार्कचे सगळे कार्यक्रम शेवटचे मला आठवत आहेत दोन हजार बारा तेरा चौदा पासूनचे. प्रत्येक सभेला ठाण्याहून माणसं यायची आणि त्यांचेच लोक संपूर्ण तयारी करत होते. एक हा भाग. दुसरं, आता त्या सगळ्या तपशिलात जायला ते एबीपीची मुलाखत बघायला हरकत नाहीये. आणि आज उद्धव ठाकरे गटाचे फारसे लोकही समोर नाहीयेत, त्यामुळे ते असताना बोललेलं मला फार आवडलं असतं. मुळामध्ये संपर्कच नको असेल नेत्यांना तर आपण जिथे नकोसे आहोत तिथे आपण किती चिकटून राहावं.
म्हणजे गल्ला ताब्यात घेण्याचा प्रयत्न नवीन मॅनेजरचा बारा तेरा पासूनच सुरू होता.
नाही नाही, त्यांच्यावर ढकलला जात होता. दोन मर्सिडीज गाड्या मिळाल्यावरती एक पद.
साहित्य संमेलनात ज्या पद्धतीनं पाहिलं आपण, द्वेष जो आहे, द्वेष दिसतो आहे साहित्य संमेलनामध्ये, प्राईम मिनिस्टर पासून ते ठाकरेंपर्यंत जो द्वेष आहे, साहित्य संमेलनाचा व्यासपीठ जे आहे ते अशा पद्धतीनं द्वेषासाठी वापरलं जाणं कितपत योग्य वाटतंय?
मला असं वाटतं की प्रत्येकाने साहित्य संमेलनात बोलताना त्या ठिकाणी काही मर्यादा या ठेवल्या पाहिजेत आणि विशेषतः जे साहित्यिक आहेत या साहित्यिकांना वारंवार असं वाटतं की राजकारणी हे आमच्या स्टेजवर येऊ नयेत किंवा तशा प्रकारचं त्यांचं नेहमी वक्तव्य असतं. मग त्यांनी देखील पार्टी लाईनवरचे जे कमेंट्स आहेत हे कमेंट्स करणं हे योग्य नाहीये. त्यांनीही मर्यादा पाळायला पाहिजे असं माझं मत आहे.
काय सांगाल M S R D
मर्सिडीजची मागणी होत होती, जर का काही पद पाहिजे.
बघा, त्या पक्षात त्या होत्या, मी तर काही त्या पक्षात नव्हतो, त्यामुळे त्या पक्षात काय चालायचं ह्या त्याच सांगू शकतात, मी तर त्याच्यावर कमेंट नाही करू शकत.